हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळच्या 8:30 वाजल्यात आणि बघू शकताय मस्तपैकी जिकडं तिकडं एकदम सुंदर वातावरण आहे आणि थोडासा पाऊस पडून गेला, एकदम थोडासा रिमझिम 5-10 मिनिटासाठी. तर एकदम असं आभाळ आल्यासारखं वातावरण आहे, पण खूप छान वाटायला लागले. थंडगार हवा सुटली, पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे, आपली इकडून इकडं उडाउडीसुद्धा त्यांची चालूच आहे. पण चला, मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि मी काय बनवणार आहे आज ते तुम्हाला दाखवते.
जा जा त्याला घेऊन घरी जा आणि जर मारू नको त्याला रस्त्याने.
मारत नाही.
हां नको नको, तू घरी जा.
बसू का?
बाय, आम्ही जाऊन येतो बाहेर. तर चला मी गुड्डे बाहेर चाललो आहे आता. पिऊ बॉन्डला घरी पाठवले, डुग्गू झोपले तोपर्यंत जाऊन येतो. कुठं चाललोय ते तुम्हाला गेल्यानंतर दिसेनच.
हो, थ्रेडिंग कराय.
<laughs> राहू दे ना, चल ना. पहिलंच आणायला काय झालं तर?
अगं
फेक.
काय आहे सासर?
पण करताना आयब्रो बिलकुल असा त्रास झाला नाही. नसं काय होतं, दुसरीकडे जर केलं ना आयब्रो तर डोळ्यातून पाणी निघतं, पण यांनी एकदम हलक्या हाताने केलं का तर माणसाला अनुभव असला तर एकदम मस्तपैकी सगळे काही काम होतात. तर चला, आयब्रो झाल्यानंतर आम्हाला जाताना भाजीसुद्धा घ्यायची मम्मीनं मुगाच्या. तर मम्मीचा फोन आला होता की मुगाच्या शेंगा दिसल्या तर घेऊन या म्हणून. तर आता बघूया मुगाच्या शेंगा जिथून भेटते तिथून मुगाच्या शेंगासुद्धा न्यायच्यात आणि मस्त ताजी ताजी काय भाजी जर भेटली ना तीसुद्धा घेऊन जाऊ. तर आता काय होतं ना, मार्केटमधली जी भाजी असते ना त्याच्या पाणी वगैरे मारलेलं असते किंवा ती 1-2 दिवसाची असते, कशी कशी पण असते, पिवळे असते. पण ही जी भाजी असते ना, जी आता हे सध्या तुम्हाला दिसते समोर भेंडी, तर ही भाजी शेतातून तोडून डायरेक्ट येऊन इथं विकत बसतात ही आजी. तर संध्याकाळच्या टायमाला 5-6 वाजता मस्त ताजी फ्रेश भाजी असते, फक्त आणायचं आहे, फक्त येऊन इकडे घ्यावं लागते. आता एकदम मस्त रिमझिमाचा पाऊस यायला, आम्ही भिजतोय.
चाललो, पाऊस खूप यायला लागलाय आणि माझा टीव्ही उठलेला आहे. आम्ही आता घरी चाललो. तर आकीने लय टाइमपास केला. शूज खाली पडला, आधी बसली ती, शूज पडला, पायाने घ्यायला लागली, येण्या गेल्या गाई महागा लागल्या तिच्या, आता भाजी हातात होती म्हणून. आता चाललो घरी कसं तरी. तिने नसती आली तर मी तिला सोडून आले असते. पण हात काढ ना गं बाई. अगं मी काय म्हणाले इथून तर ह्याची झोप झाली आणि स्नेहा त्याला खाली घेऊन आली, आमची वाट बघत होती येऊन. आणि एवढी सगळी भाजी आणली आम्ही आता. आणि काय काय सगळी माग लागली होती, म्हैस एक माग लागली होती,
पण मी विचार केला आणि दुकानात पळत आली माझ्या पाठी, ह्याची हे पालकची भाजी घेतली आणि ती भाजी घेऊन माझ्या पाठी पळत आली का तर एक म्हैस माग लागली तिच्या. आणि कारले, भेंडी, शेपूची भाजी आणि मुगाच्या शेंगा आणल्यात. पाऊस पण आलाय आणि आता चाललो आम्ही घरी, म्हणजे वरती चाललो आता.
ही कोण आहे? ही कोण आहे मला सांग. ही कोण आहे? आणि ही कोण आहे? दादा. ही कोण आहे?
हे कोण है?
दीदी आहे.
हे कोण है?
दादा.
हे कोण है?
दीदी आहे.
ही ही फिश. चल आकीला बाय कर.
Bye.
Bye.
I love you म्हण.
I to
I love you too. Bye.
बाळाची पी घे म्हणा, घे म्हणा बा.
बाळा माझी पप्पी घे, आणखीन घे.
सोनू दीदीला आवाज दे, सोनू दीदी चल मग.
हे सोनू दीदी.
चल ग प्लीज. चल प्लीज मग.
चल प्लीज.
सोप हाय ना प्लीज. सोप खातो का? धर सोप, धर ना सोप. चल चल.
लेकराला माझ्या दुखायला लागले तरी घेऊन चालली स्नेहाला.
ए लेकरा, आठला दे जा तोंडात. ती औषध बी घे तिचं. तोंडात चार, तोंडात चार.
नको, मी नाही खाते, मला नाही आवडते काहीतरी.
खा म्हणा, छान आहे.
नाही, छान नाही.
थांबा याच्यातच ठेवते.
सोनू दीदीला माझी पटकन पाठवा, तिची तब्येत खराब आहे, दुखतंय तिचं.
नाही म्हणा,
हा दुखतंय, नको
तिथंच ठेवणार म्हणा आमच्याकडे. नाही नाही.
पटकन पाठवून द्या सोनू दीदीला. सोनू दीदीला पटकन पाठवून द्या. बाय डुगी, बाय डुगी. ए स्नेहा लवकर ये.
चल.
स्नेहा लवकर ये, लय वेळ बसू नको. छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, चल तोपर्यंत बाय बाय.